आशा व गटप्रवर्तक कर्मचारी युनियन CITU व महसूल सेवक संघटनातर्फे 4 ऑक्टोबर रोजी संयुक्तपणे संविधान चौकात धरणे आंदोलन करण्यात आले. महसूल सेवक संघटनेला CITU तर्फे पाठिंबा देताना व आशा गटप्रवर्तक यांच्या विविध मागण्यांना घेऊन मुसळधार पावसात सुद्धा सिटूचे राज्य अध्यक्ष कॉ.
बंदोबस्त दोन संवर्गाचं आंदोलन इथं सुरू आहे. एक आशा कर्मचारी गटप्रवर्तक आणि दुसरं महसूल सेवक.
डॉ. डी. एल. कराड यांनी उपस्थित राहून कंत्राटी व अस्थायी प्रकारच्या सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्रित येऊन सरकारच्या उद्योगपती समर्थक भ्रष्टाचारी सरकारला उलटून पाडण्याकरता एकत्रित येणे गरजेचे आहे, असे म्हटले आहे.
मी नाशिकमधनं इथे आलो, म्हटलं मुख्यमंत्र्याच्या गावी जायचंय, तर मुख्यमंत्र्याच्या गावातले लोक आरामात घरी असतील, त्यांना काही प्रश्न नसेल, ते आनंदात असतील. आणि जिथं मुख्यमंत्री तिथं काय कमी, जसं पुणे तिथे काय उणे अशी एक म्हण आहे. तर जिथं महाराष्ट्राची सत्ता आहे तिथे तर खरं म्हणजे तुम्हाला मोर्चा काढावा लागतो, आंदोलन करावं लागतं, घोषणा द्याव्या लागतात, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. मला असं वाटलं इथं तरी रामराज्य आलेलं असेल, कोणावर अन्याय होत नसेल आणि तुमचं सुख समाधान पाहून आमच्या नाशिकला पण एखादा मुख्यमंत्री मिळाला पाहिजे अशी मागणी करण्याच्या विचारानं खरं म्हणजे मी आलो. परंतु इथं तर तुम्ही हजारोच्या संख्येने इथे येऊन बसलेले आहे. प्रश्न आशाताईंचा मला माहिती आहे. आशाताईच्या अनेक आंदोलनामध्ये मी सहभागी आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अगोदरचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे होते, त्यावेळेला हे आंदोलन झालेलं आहे. त्याच्यानंतर आता देवेंद्र फडणवीस, ह्या सगळ्या मुख्यमंत्र्याच्या काळामध्ये आपण आंदोलनात राहिलेलो आहे. आणि मला एका गोष्टीचा आनंद आहे की काही प्रमाणामध्ये तुम्हाला न्याय मिळत असताना जे सरकारबरोबर चर्चा केली त्याच्यामध्ये मी होतो. परंतु आता सरकारचं दिवाळं निघालेलं आहे. जानेवारी महिन्यापासून वेतन मिळत नाही, मानधन मिळत नाही. 6-6 महिने, 7-7 महिने आपल्याला आपल्या हक्काचा, कष्टाचा मोबदला मिळत नाही. राज्य सरकारचंही मानधन मिळत नाही, केंद्र सरकारचंही मानधन मिळत नाही. आपल्या पंतप्रधानांना रंगरंगोटी करायला पैसे आहेत, जगभर फिरायला पैसे आहेत, रोज नवीन चष्मा, रोज नवीन ड्रेस, रोज नवीन खाद्यपदार्थ. म्हणजे मला कधी कधी प्रश्न पडतो, हे आपले पंतप्रधान आहेत का नट आहेत? रंगरंगोटी केल्याशिवाय ते कॅमेरा समोर येत नाही.
परंतु खरोखर मी जे सांगतो ते खरंच भारत सरकारचं दिवाळ्या निघालेलं आहे. एवढा टॅक्स आपल्याकडनं घेतला, तुम्हाला कदाचित जीएसटीचा जो टॅक्स आहे तो टॅक्स साधारण महिन्याला 2 लाख कोटी या हिशोबाने एक टॅक्स जमा झालेला आहे. आता 2 लाख कोटीमध्ये 2000 रुपये नाही, 2 लाख 2 वर 5 शून्य आणि त्याच्यावर बघ कोटीचे शून्य, ते लिहायला गेलं तर आपलं गणित चुकून जाईल. पाऊस बीस काही येत नाहीये, पण बिलकुल काळजी नका करू. मला खात्री होती म्हणूनच मी इथं उभा राहिलेलो. तर 2 लाख कोटी रुपये महिन्याला टॅक्स केंद्र सरकारकडे जमा होतो. परंतु केंद्र सरकारवर कर्ज किती आहे माहिती आहे का? कोणाला सांगता येईल का? 250 लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे. 250 लाख कोटी रुपयाचं कर्ज केंद्र सरकारवर आहे. महाराष्ट्र सरकारवर 10 लाख कोटीचं कर्ज आहे. आणि त्याच्यामध्ये इलेक्शनच्या काळामध्ये लाडकी बहीण, लाडका भाऊ, मग ह्या मालकाला पैसे, त्या मालकाला पैसे, ठेकेदारांना पैसे, मग तो चोरी करण्यासाठी पैसे, असे ही उधळपट्टी तुम्ही पाहिलेली आहे. तर परिस्थिती अशी झालेली आहे की आपले जे राजे आहेत, हे राजे दिवाळखोर स्वभावाचे आहेत. त्यांना कुठं पैसा खर्च करावा याचं भान राहिलेलं नाहीये. कष्ट करणाऱ्या माणसांना त्याचा मोबदला दिला पाहिजे, शेतकरी मजुराला मदत केली पाहिजे, कामगारांना मदत केली पाहिजे, त्यांना योग्य वेतन दिलं पाहिजे, ही भावना त्यांच्याकडे राहिलेली आहे. व्यापारी माणूस आहे, व्यापाराच्या पलीकडे काही त्याला दिसत नाहीये. माणसं मेली तरी चालतील परंतु नफा मिळाला पाहिजे हा त्याचा दृष्टिकोन आहे. आणि म्हणून ही जी गंभीर परिस्थिती देशामध्ये आहे की कामगारांना वेळेवर पगार नाही, महाराष्ट्र सरकारच्या अनेक खात्यामध्ये 6-6 महिने पगार मिळालेला नाहीये. 6-6 महिने. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये 102 अँब्युलन्स आहेत, त्या अँब्युलन्सवर ड्रायव्हर लोक काम करतात. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सफाई कामगार आहेत, त्यांच्या 8 महिन्यापासून पगार नाही झालेला. पगार आहे 10,000 रुपये, 12,000 रुपये पगार, परंतु 8 महिन्यापासून पगार झालेला नाही. तर ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याचं जे कारण आहे की यांना एक खात्री पटलेली की आपण काही लोकांसाठी नाही केलं, लोकांची कितीतरी धुळदाण झाली, किती लोक अडचणीत असले, किती लोक नाराज असले तरी इलेक्शनच्या वेळेला पैसे वाटायचे आणि आपण निवडून येऊ शकतो हे त्यांना माहिती आहे. खरी ही गोष्ट मेक झालेली आहे आपल्या लोकशाहीमध्ये. आपण इथं संविधान चौकामध्ये आहोत.
1949 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भाषण केलं भारतीय संविधान स्वीकारताना, त्यावेळेला त्यांनी एक धोक्याचा इशारा आपल्याला दिलेला होता. आणि त्यावेळेला बाबासाहेब असं म्हटले होते की मी या देशातल्या स्त्री पुरुषांना, गोर गरीब श्रीमंत सगळ्यांना एक मताचा अधिकार देतोय. एक माणूस, एक मूल्य, एक मत. म्हणजे राजकीय समता प्रस्थापित करतोय. परंतु त्यांनी धोक्याचा इशारा असा दिला होता की राजकीय जरी समता प्रस्थापित करत असलो तरी आपल्या देशामध्ये आर्थिक आणि सामाजिक विषमता आहे आणि ही आर्थिक आणि सामाजिक विषमता आहे तोपर्यंत एक मूल्य या एक मताचा वापर चांगल्या पद्धतीने होणार नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आर्थिक आणि सामाजिक समता प्रस्थापित केली पाहिजे हे बाबासाहेबांनी सांगितलं. आता काय, IAS ऑफिसरचा पगार किती आहे? 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये. आमदाराचे पगार किती आहेत? 3 लाखापेक्षा जास्त. खासदाराचे पगार 3 लाखापेक्षा जास्त. आणि इथे आशाताईचा पगार खूप संघर्ष केल्यानंतर आता 13, 14, 15 हजारापर्यंत. नगरपालिकेमधल्या ठेकेदारी कामगारांचा पगार 10,000 रुपये. त्या स्त्री परिचर म्हणून काम करतात त्यांना तर 3,000 रुपये. शालेय पोषणमध्ये काम करणारे कर्मचारी त्यांना 2,500 रुपये. तर आपल्या देशामध्ये समता वगैरे झाली का 75 वर्षानंतर? समता प्रस्थापित झाली नाही, विषमता तशीच राहिली. भांडवलदारांचं उत्पन्न वाढलेलं आहे, व्यापाऱ्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे, अधिकाऱ्यांचे पगार वाढलेले आहेत, परंतु कामगार कर्मचाऱ्यांचे पगार मात्र वाढलेले नाही.
CITUचे राज्याध्यक्ष डॉक्टर DL Karad यांचे आगमन झालेले आहे. आता त्यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण केलेलं आहे. आज या संविधान चौकामध्ये 13 सप्टेंबर पासून महसूल सेवक म्हणजे कोतवाल हे धरणे आंदोलन करत आहेत. त्यांना फक्त 15,000 रुपये हे मानधन मिळतं. त्यांची कामाची कोणतीही वेळ ठरलेली नसून त्यांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा देऊन त्यांना किमान वेतन शासनाने द्यावं या मागणीकरता त्यांचे धरणे आंदोलन सुरू आहे.
आजपासून महाराष्ट्र शासन जे महसूल सेवक आहेत यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे, यांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आजपासून संपूर्ण महाराष्ट्रातील महसूल सेवक हे आमरण उपोषणाची आजपासून सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर आशा व गटप्रवर्तक कर्मचारी युनियन CITU तर्फे आशा वर्कर व गटप्रवर्तक यांना जानेवारी महिन्यापासून केंद्राचे कोणतेही मानधन मिळालेले नाही आहे. ऑनलाईन कामाच्या सक्तीने त्या बेजार झालेल्या आहेत. आम्ही वारंवार शासनाला मागणी करतो, ऑनलाईन कामाकरता डाटा ऑपरेटरची नेमणूक करावी आणि ज्या कामाकरता यांची नेमणूक करण्यात आलेली आहे ते काम त्यांना चांगल्या पद्धतीने सुरळीत करू द्यावं. परंतु शासन जबरदस्ती कामाचा बोजा त्यांच्यावर लादत आहे. त्याचबरोबर सरकारने कामाचा बोजा लादला, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची प्रतारणा होत आहे. त्याचे एक उदाहरण नागपूरच्या केटी नगरच्या मेडिकल ऑफिसर 3-4 वर्षापासून अर्वाच्य शब्दाचा वापर करून आशा वर्कर आणि इतर कर्मचाऱ्यांची प्रतारणा करीत आहेत. मागच्या महिन्याच्या 18 तारखेपासून केटी नगरच्या सर्व आशा वर्कर यांनी काम बंद आंदोलन केलेलं आहे. मागणी एकच आहे, फक्त त्यांची बदली करा आणि त्यांच्या प्रतारणापासून आम्हाला वाचवा. परंतु शासन, ते महानगरपालिका असो, महानगरपालिकेचे आयुक्त असो, वैद्यकीय आरोग्य अधिकारी असो, मुख्यमंत्री साहेबांना जेव्हा 9 तारखेला आम्ही मुख्यमंत्री कार्यालयावर मोर्चा काढला तेव्हा मुख्यमंत्र्यांच्या सचिव आशा पठाण यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं. त्यांना सांगितलं की जानेवारी महिन्यापासून मानधन नाही आणि केटी नगरच्या प्रतारणाच्या विषयावर भरपूर चर्चा केल्या, परंतु आजपर्यंत त्या मागणीकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. त्यावर कोणतेही पत्र आलेलं नाही, निर्णय सुद्धा त्यांनी घेतलेला नाहीये. आशा वर्कर या स्वयंसेविका आहेत, त्यांनी त्यांच्या इच्छेनुसार, त्यांच्या सोयीनुसार त्यांनी काम करावं ही गाईडलाईन आहे.
परंतु शासनाने या स्वयंसेविकांना वयाची मर्यादा नाही काम करण्याची, त्यांना 7 वर्ष वयाची मर्यादा ठेवलेली आहे. आम्ही शासनाला ही विनंती करतो, या तर त्यांची वयाची मर्यादा संपवावी किंवा तुम्ही वयाची मर्यादा ठेवलेली आहे, कारण की कमी मानधनामुळे त्यांचा प्रपंच चालू शकत नाही, म्हणून वयाची मर्यादा 60 टक्के ठेवली असेल तर आम्हाला मान्य आहे, परंतु रिटायरमेंट नंतर 5 लाख रुपये ग्रॅज्युटी आणि 10,000 पेन्शन तुम्ही आधी लागू करा, त्यानंतर तुम्ही वयाची मर्यादा लागू करा, ही आमची शासनाला मागणी आहे. आणि तीच मागणी महसूल सेवक यांच्याकरता सुद्धा आहे. त्यांना सुद्धा पगार नाही, मानधन आहे, त्यांना सुद्धा 7 वर्ष झाल्यानंतर रिटायरमेंटची वय ठरवलेली आहे आणि त्यांना सुद्धा रिटायर झाल्यानंतर 5 लाख रुपये ग्रॅज्युटी आणि 10,000 रुपये पेन्शन त्यांना देण्यात यावी, या मागणीकरता आज इथे धरणे आंदोलन आहे. आणि आजच्या आंदोलनाला महाराष्ट्र CITU राज्य अध्यक्ष डॉक्टर DL Karad उपस्थित झालेले आहेत.